मोडक.
गावठी तयार झाला पाहिजे. परत एकदा सांगतो, तीन सन्माननीय कृष्णाजी दौलतराव शिंदार तिथले महाराज आपणास विनंती करतो. झेंडा पंचांना सहकार्य, चला पटापट गाड्या सोडायला सहकार्य करा. उद्याच्या मैदानाचा लॉट्स आजच इथं पाडला जाणार आहे, याची सगळ्यांनी नोंद घ्या. पिटले महाराजांना विनंती.
गावठी
पंच मैदान होणार आहे, त्या मैदानाचा लॉट्स पाडला जाणार आहे. ते येतील तेवढे सकाळी गाड्या खाली सुटतील. वेळेचं बंधन सगळ्यांसाठी असणार आहे. बैल खाली जातील.
दिनेश अजित कुंभार आपल्याला बोलवत आहेत.